जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात धडगाव शहरात मोलगी आणि अक्कलकुवा येथील व्यापाऱ्यांच्या अवजड वाहनांमुळे वाहतुकीच्या कोंडीची समस्या वाढली असून, मुख्य रस्त्यांवर अवजड वाहने उभे करून उतरवला जातो किराणा माल. वाहतूक कोंडी करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याची नागरिकांची मागणी. धडगाव शहरात वाहतूक कोंडीची समस्या ही दिवसेंदिवस वाढत असून, शहरात दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक आता चांगलेच हैराण झालेले आहेत. अक्कलकुवा आणि मोलगी येथील मोठे व्यापारी हे किराणा माल घेऊन धडगाव शहरात प्रत्येक किराणा दुकान समोर अवजड वाहन उभे करून किराणा माल उतरवत असतात. भर रस्त्यांवर आणि चौकात या अवजड वाहन उभे केल्याने शहरातील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. या वाहतूक कोंडीमुळे अनेकदा एक ते दीड किलोमीटर वाहनांचे रांगा लागत असतात. यासोबतच अनेक वेळा रुग्णवाहिकेला देखील मार्गक्रमण करत असताना अडचणी निर्माण होत असतात. मुख्य रस्त्यांवर अवजड वाहन उभे करणाऱ्या या व्यापाऱ्यांवर पोलीस प्रशासन कारवाई का करत नाहीत, असा प्रश्न आता उपस्थित राहत आहेत. या अवजड वाहनांवर कारवाई करून वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याची मागणी देखील आता जोर धरू लागले आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.